साडू कशाला कशाला? हो, जायचं जायचं जायचं. हो, निलेशला बोलव.
तो विरोध पक्षातल्याच इथल्या डोंबिवलीतल्या काही नेत्यांनी त्याला विरोध दर्शवला किंवा त्यावर राजकारण होतंय किंवा मतांचं राजकारण केलं जातं आणि श्रेय घेतलं जातं, श्रेय घेतलं जातं असं गोष्ट.
तुम्ही बघत असाल, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सर्वजण ओळखत आहात. आपण कामाच्या माध्यमातून उत्तर देतो, आपण बोलून दाखवत नाही, आपल्या काम पाहिजे आणि कामासाठी कोणी काय बोलत असेल त्याची फिकीर नाही करता फक्त लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं सेवा कशी देता येईल एवढंच आपल्याकडे आपण काम करतो. त्याच्यामुळं दुसरं काय कोण बोलतो त्याच्याकडे लक्ष न दिलेलं बरं.
शिवमंदिर संतांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये लहान मुलं काम करताय, हातात ते वाहन वाहन देत आहे लहान मुलं.
तर तसं होत असेल, माहिती घेऊन मी कळवतो. बरं, जर लहान मुलं जर काम करत असेल तर जवळ कोणी ठेका घेतला असेल त्या शिवमंदिर स्मशानभूमीचा, त्याच्यावर कडक कारवाई करून त्याचा ठेका रद्द करण्यात यावा.
Thank you.